Doctor Pramod Mahadik acidity clinic, Vita. खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. पोटामध्ये गॅसेस होऊन पोट फुगणे, दिवसभर अतिप्रमाणात ढेकर येणे, पोट सदोदित गच्च राहणे, गॅसेस व अतिढेकर यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता: भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचे Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. स्त्री भ्रूण हत्या तसेच स्त्री जातीला समाजात योग्य तो सन्मान मिळावा या उद्देशाने विट्यातील बळवंत महाविद्यालयात आयोजित ती फुलराणी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, माधवराव मोहिते, ज्येष्ठ पत्रकार दत्त राजोपाध्ये, आबासाहेब देशमुख, प्राचार्य उज्ज्वला शहा यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. उदगिरी कारखान्याच्या गेटसमोर उभा केलेला ट्रॅक्टर अज्ञात चोरट्यांनी पळवला. ट्रॅक्टर पळवणाऱ्या अज्ञात चोरट्यांविरोधात तासगाव तालुक्यातील शिरगाव येथील दिलीप लक्ष्मण पाटील यांनी दिली विटा पोलिसात फिर्याद. सामाजिक हित डोळ्यासमोर ठेवून नव्याने स्थापन करण्यात आलेल्या विट्यातील जायंट्स ग्रुपचा शपथविधी व पदग्रहण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. जायंट्स ग्रुपच्या अध्यक्षपदी अवधूत बाबर यांची तर उपाध्यक्षपदी संजय कदम व शंकरराव कदम यांची नियुक्ती. उपविभागीय पोलीस अधिकारी अमरसिंह निंबाळकर व ज्येष्ठ पत्रकार देवदत्त राजोपाध्ये यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. माधुरीताई चौगुले, डॉक्टर सदानंद जोशी, ग्रुपचे सदस्य व बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचे मालक प्रसादराव माने, गार्निश हॉटेलचे मालक जगदीश चोथे यांच्यासह पदाधिकारी व सदस्यांची उपस्थिती. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या वतीने आयोजित सुरक्षितता मोहिमेचा सांगता समारंभ आमदार अनिल बाबर यांच्या उपस्थित संपन्न. सुरक्षित वाहतूक, इंधन बचत, चांगले उत्पन्न आणणाऱ्या व कमी रजा घेऊन आपले कर्तव्य बजावणाऱ्या विटा आगारातील चालक वाहकांचा आमदार अनिल बाबर यांच्या हस्ते सत्कार. आगार व्यवस्थापक अविनाश थोरात, सहाय्यक वाहतूक अधीक्षक उदय पवार, वाहतूक निरीक्षक रोहित गुरव, विनायक माळी, मोरे गुरुजी यांच्यासह चालक वाहकांची उपस्थिती. आटपाडी तालुक्यातील शेटफळे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवड झाल्याबद्दल ओंकार जावळे यांचा आमदार अनिल बाबर यांच्या हस्ते सत्कार. शिवसेना आटपाडी तालुका प्रमुख साहेबराव पाटील, दत्तात्रय पाटील पंच, सुभाष जगताप, मनोज पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. आणि श्री बनशंकरी एज्युकेशन सोसायटीचा वार्षिक स्नेहसंमेलन, बक्षीस वितरण व विविध गुणदर्शन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. डॉक्टर अलोक नरदे, डॉक्टर सत्यजित साळुंके, सुधीर बाबर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.